आम्हाला हे सरकार फुलकामा देण्याचं काम करत होतं.
असा फोन आया था, माझ्यावर जिम्मेदारी है बोले आता कायदा
शेवटी गृहमंत्र्याचा आदेश आला आणि आम्ही सांगितलं, काही करा पोलिसांनो, पण या बालाजी पाटील साहेबाचं आणि युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं आंदोलन मोडीत काढा, या काम पडल्यास यांच्यावर लाठी चार्ज करा.
सहा वाजे पुलिस गाड़ी में है क्या तो पता नहीं, नहीं आया होगा.
जेव्हा असा आदेश त्यांना मिळाला तेव्हा पोलीसवाल्यांनी माझ्या महिला भगिनीवरती, माझ्या पुरुष भगिनीवरती आणि आपल्या नेतृत्वावरती त्यांनी अक्षरशः काय केलं माहितीये का?
नहीं, हमारे हाँ, हमारी
अक्षरशः यांनी लाठी चार्ज केला आणि आमच्या आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला.
वहाँ है ना वो वहाँ चलते कितने बैठते थे बाकीचे लोक
परंतु फडणवीस सरकार, तुम्हाला लक्षात घ्या, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला धूर चालल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कोई कोई निकले अपने इधर के पूरे डर हाँ, ये पेंडल में लाए अभी पेंडल.
गावोगाव गल्ली गल्ली तुम्हाला सांगतो, गावोगाव गल्ली गल्ली आम्ही तुम्हाला तुमच्या विरोधात मतदान करू.
खुले कारागृह.
आता आम्हाला तुम्हाला सांगतो, या कारागृहामध्ये आम्हाला जेरबंद करण्याचं काम या फडणवीस सरकारने केलं. हा युवक देशाला घडवितो, आपल्याला घडवितो आणि त्यांनी यांच्यावर अन्याय करून लाठीचार्ज केला. त्या संदर्भात आम्हाला जेरबंद करण्याचं काम केलं.
दोन गाड्या भरलेल्या आहेत. हा
तर या
करतो करतो लाईव्ह आहे.
नाही नाही उतरत असताना घोषणा वगैरे.
हो,
उतरताना आम्ही घोषणा देतो.
जरा.
अरे, दडपशाही करणाऱ्या राज्य सरकारचा, दडपशाही करणाऱ्या राज्य सरकारचा नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
तानाशाही नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
अरे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
तानाशाही नहीं सहेंगे.
अरे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
तानाशाही नहीं सहेंगे.
अरे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. अरे, नहीं सहेंगे, नहीं आजा आजा.
हा लेडीज आहेत आहेत चार पाच आहेत ना.
अरे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. अरे, आंदोलन मोडून काढणाऱ्या राज्य सरकारचा, अरे, कायमस्वरूपी रोजगार
जाहीर निषेध. मिळालाच पाहिजे. जरा लिंक शेअर करा. मी ठीक आहे भाऊ, सांगतो मी माझी परिस्थिती काय झाली नंतर. शुभम सर, लिंक शेअर करा जरा, सगळ्याला लाईव्ह करू द्या इथं काय चालू आहे.
हो ना. कुठे बिलावी नका हो सर, नका, राहू द्या. नका नका, उगाच घरी बसून सगळं काय वाटलं त्यांना, मस्त वाटलं, बंदच करा दिले. खरं पण हो.
चार दोन सहा सहा.